नमस्कार आणि परत सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज संडे आहे आणि आजचं मी माझं पूर्ण दिवसाचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. काय असतं ना, संडे असलं की दोन गोष्टी या ठरलेल्याच असतात. एक म्हणजे आज किचनमध्ये काय स्पेशल बनणार आणि आज फिरायला कुठे बाहेर जायचं किंवा कुठेतरी आज जायचं असतं. वीकेंड स्पेशल हा असलाच पाहिजे, नाहीतर रोजच्यासारखे रोजचे दिवस जातातच की आपले. तर आज आमच्या किचनमध्ये बनणार आहे पावभाजी आणि पावभाजी मोस्टली ना संध्याकाळी म्हणजे डिनरमध्ये बनते आणि त्यावेळी काय होतं की पाव किंवा थोडंसं कमी खाल्लं जातं, कारण रात्रीची वेळ असते. त्यामुळे म्हटलं की आज ना लंचमध्ये पावभाजी बनवायची म्हणजे मनसोक्त पावभाजी खाता येते. आणि जशी पावभाजी मी बनवते ना तशा पद्धतीने तुम्ही बनवली ना तर सेम अशाच पद्धतीने तुम्ही नेहमी बनवाल. तर अगदी थोडक्यात मी ना तुमच्याशी रेसिपी शेअर करते. तर मी तीन बटाटे घेतले होते, फ्लावर आणि तीन गाजर घेतले, ते छान बारीक कट केले. खूप जास्त मोठे मोठे पीसेस कट केले ना तर ते मॅश होत नाही व्यवस्थित, म्हणून मी छान अशी बारीक कट करते. त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घातलं आणि मटार घालायचे असतील तर तेसुद्धा यातच घालायचे. ग्लासभर पाणी घालायचं आणि तीन ते चार शिट्ट्या होऊ देते लो फ्लेमवर. आणि आज काय झालं, मला ना थोडासा उशीर झाला काम करायला, कारण एक प्रमोशन होतं, त्याचं शूट म्हणजेच त्याचा एक व्हिडिओ मला तयार करायचा होता शॉर्ट, तर तो मी केला. पण कितीही नाही म्हटलं ना, एक मिनटाचा व्हिडिओ असतो, पण त्यास मागची मेहनत किंवा त्यासाठी लागणारा वेळ खूप सारा असतो. नंतर त्याची एडिटिंग असते, अपलोडिंग, यामध्ये खूप वेळ जातो. तर सकाळचा थोडासा वेळ त्यामध्ये गेला, कारण आजच मला बनवून तो पाठवायचा होता. तर त्यासाठीच ही सगळी तामझाम, म्हणजे थोडंसं ड्रेसअप करणं, थोडासा मेकअप आणि ॲक्सेसरीज या सगळ्या गोष्टी होत्या. एक्स्ट्राचं जे सामान मी बेडवर ठेवलं होतं घाईघाईत ते सगळं जागच्या जागी ठेवून दिलं. आणि रियांश संडे आहे म्हटल्यानंतर लेट उठला, तर बेडही आता आवरून घेतला आणि आता परत किचनमध्ये जाते. आणि जे हिरव्या मिरच्या मार्केटमधून आणलेल्या अर्धा किलो मिरच्या मी नेहमीच आणते, कारण याच मिरच्या आम्ही भाजीसाठी किंवा डाळीसाठी तडका देण्यासाठी वापरतो. आणि या मिरच्याची देठं मी कधीच काढून ठेवत नाही. जर मला काढायचे असतील ना तर मी त्या तशाच ठेवते, पण अश्विनची हेल्प होते कधी कधी. मी मला ॲक्च्युली काय माहिती ते आवडतच नाही करायला, मी तशाच ठेवून देते, पण त्याची देठ कधीच काढत नाही. तर हे काम अश्विनचं असतं, कधी त्यांच्याकडून नाही झालं तर त्या तशाच ठेवल्या जातात. तर पटापट कुकर लावला आहे फक्त मी, त्यानंतर मॉपिंगही करून घेतलं आणि जे मॉप फिलर आहे किंवा वेगळे मॉप आणले आहेत ना ते थोडेसे ना सैल बसले आहे, पण ॲक्च्युली जो मॉप आहे तोही खूप वर्षापासूनचा आहे, त्यामुळेही कदाचित असं झालं असेल. तर आता जो जुना मॉप होता म्हणजे रिफिल होतं ना, ते मी असं बाहेरचं पुसण्यासाठी किंवा मग बाल्कनी पुसण्यासाठी वापरणार आहे. नाहीतर काय होतं, कपडा घेऊन हा खाली बसून पुसावं लागायचं, त्यापेक्षा आता हा मॉप आहेच एक्स्ट्रा आणि तसंही थोडासा खराब झाला की मी तो टाकून देते आणि जो आता घरासाठी वापरते तो यासाठी वापरेल. तर बाल्कनीही पुसून घेतली, जो मेन एंट्रन्स आहे तो सुद्धा पुसून घेतला, सगळं अगदी स्वच्छ केलं आहे. आणि स संडे म्हटले की थोडीफार ही सुद्धा कामं असतातच, तर ती सुद्धा पटापट आवरली आणि परत आली किचनमध्ये. कुकर झाला होता तो तसाच ठेवणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे मला वाटतं ना ती म्हणजे ही पेस्ट. चार ते पाच मिरच्या घेतल्यात, चार ते पाच लसूण घेतलेत आणि थोडंसं आलं घातलं आहे आणि त्याची छान पेस्ट व्हावी ना म्हणून त्यात थोडासा कोथिंबीरही घातला आहे. ॲक्च्युली या पेस्टनी पण खूप छान चव येते आणि जेव्हाही मी नाही घालत तेव्हा जशी पाहिजे तेव्हा पावभाजी तशी नाही बनत. तर चार कांदे घेतले आहेत, तीन टोमॅटो घेतले आहेत, त्यापैकी दोन टोमॅटोची प्युरी करणार आहे आणि एक टोमॅटो छान बारीक कट करून घालणार आहे. तर चला आता पटापट सगळ्या ज्या भाज्या घेतल्या आहेत किंवा जे काही घेतलं आहे ते व्यवस्थित कट करून घेते आणि बारीक कट करावं लागतं. यावेळी ना हे जे आहेत फ्रूट कटर किंवा व्हेजिटेबल कटर हे खूप उपयोगात पडतं, कारण तीन ते चार कांदे मी एकदमच असे मोठे मोठे कट करून यात घातले आणि छान असं एकदम बारीक कांदा कापला जातो, जेवढा हाताने करायला खूप उशीर लागेल. तर पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आणि खूप सारं असं बटर घातलं. बटर घालायलाच पाहिजे, नाहीतर थोडीशी टेस्ट तरी बदलते. तर आता काय, सगळ्यात आधी कांदा घालायच्या आधी ना आपण जी ही पेस्ट रेडी करून ठेवलेली आहे ती घालायची आणि छान अशी परतून घ्यायची. खूप जास्त नाही, लगेचच कांदा घालायचा आणि कांद्यामध्ये मग जोपर्यंत कांदा थोडासा हलकासा ब्राऊन होत नाही तोपर्यंत हे शिजवून घ्यायचं. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत टोमॅटोही कट करून घेतला आणि हातानेही जर कट करायचं असेल तर कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक करायचे, म्हणजे ते चंक्स त्याचे लागत नाही, छान ना मॅश होऊन जातात. तर टोमॅटो घातला, थोडंसं मीठ घातलं आणि आता पाच मिनटं झाकण ठेवून ते शिजू देणार आहे. आता तोपर्यंत आपण हे कुकरमध्ये शिजवायला ठेवलेलं ते मस्त शिजलं आणि जर स्टीलचं मॅशर असेल तर त्यांनी छान मॅश करून घ्यायचं. आता माझ्याकडे हे आहे, त्यांनी मी मॅश करते आणि लाकडी स्मॅशर आहे तर त्यांनीसुद्धा परफेक्ट असं मॅश करून घेते, म्हणजे चंक्स लागणार नाही. आणि म्हणूनच ना मी मटर घालत नाही, कारण मटर ते तसे लागतात, रियांशही वेगळे काढून ठेवतो आणि मलाही आवडत नाही. आणि ॲक्च्युली शिमला मिरचीसुद्धा फारशी आवडत नाही, तर अगदी अर्धी शिमला मिरची छान अशी बारीक कट करून घेतली आणि टोमॅटो थोडासा शिजायचाच होता तर त्यामध्ये घालून परत झाकण ठेवून पाच मिनटं आणखी ते शिजवून घेणार आहे. आता काहीतरी गोडामध्येही खायचं होतं तर अर्धा लिटर कार दूध आणलेलं, तसं तर दूध घरी नसतं, मग म्हटलं चला आज कस्टर्ड बनवते. तसे फ्रूट्सही नाही आहेत जास्त, फक्त ॲपल आहे, ॲक्च्युली फ्रूट जास्त असले की तेव्हाच आठवण येते की फ्रूट कस्टर्ड करायचं, पण काही ड्रायफ्रूट्स होते जे मी रोस्ट करून ठेवले होते. मग म्हटलं की ड्राय फ्रूट कस्टर्ड आपण करू शकतो. तर दूध गरम ठेवलं, त्यामधलं थोडंसं दूध एका वाटीमध्ये काढलं, त्यामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स केलं. पूर्ण दुधात मिक्स केलं तर ते व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून अगदी थोडंसं दूध घेऊन ते मिक्स करायचं आणि नंतर मेन दुधामध्ये छान मिक्स होतं. आणि त्याचे थोडेसे लम्प्स होत असतील ना तर पुढे काय करायचं हे मी सांगणारच आहे. त्याला कंटिन्यू फिरवत राहायचं, म्हणजे ना ते खाली जळतही नाही आणि तेवढी सायही जमत नाही. चार ते पाच चमचे साखर घातली आणि जोपर्यंत ते थोडं घट्ट होत नाही तोपर्यंत त्याला तसंच हलवत राहायचं. त्यानंतर इथे स्पायसेस घातले, थोडंसं जिरा पावडर घातलं, धनेपूड आणि अगदी थोडासा गरम मसाला आणि खूप सारा असा पावभाजी मसाला टाकला. तो काही मी मोजून घातला नाही, आपल्याला जेवढं टेस्टला आवडते ना, मी जास्त घालते तर तो मी मोजून न घेता तसाच घातला. त्यानंतर अगदी अर्धा चमचा नॉर्मल जे रेड चिली पावडर आपण वापरतो ते घातलं आणि एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलं आणि कलर छान येतो. तर कलर छान येण्यासाठी तुम्ही अगदी अर्ध बीटरूटही जे आपण शिजवतो ना कुकरमध्ये त्यामध्ये घालू शकता, त्याने सुद्धा खूप छान कलर येतो. पण आम्हाला ती टेस्ट आवडत नाही. तुम्ही अशी एकदा पावभाजी बनवून बघा, नेहमी तुम्ही याच पद्धतीने बनवाल याची मी गॅरंटी देते. तर मस्तपैकी आपल्याला जशी घट्ट किंवा पातळ पावभाजी लागते त्यानुसार त्यात एक्स्ट्रा पाणी घालायचं आणि इथे कस्टर्डही रेडी आहे. आता ते थंड करायला ठेवलं थोडा वेळ. आणि काय होतं त्यात थोडी साय येते किंवा थोडे चंक्स लागतात साईचे, ते मला तर आवडत नाही आणि माझ्यासारख्या बऱ्याच जणी असतील किंवा लहान मुलांनासुद्धा ते आवडत नाही. तर त्यासाठी काय आहे ना, ते गाळून घ्यायचं, म्हणजे एकदम प्युअर आपल्याला कस्टर्ड रेडी मिळतं. त्यामध्ये मी छान असं ॲपल कट करून टाकलं आणि खूप सारे असे ड्रायफ्रूट्स टाकले. आता पावभाजीसुद्धा रेडी आहे. थोडं दहा मिनटं शिजवल्यानंतर वरून मी त्यात खूप सारा असा कोथिंबीर घालणार आहे आणि बटरही घातला आहे. बटरमुळे ॲक्च्युली खरंच छान टेस्ट येते. तसं तर आपण वरून बटर घेतोच, पण असं घालताना सुद्धा आधीही घालायचं आणि नंतरही घालायचं. भाजी रेडी होती. जेव्हा जेवायची वेळ होती तेव्हाच वेळेवर मी पाव शेकून घेतले आणि मस्त अशी चमचमीत पावभाजी रेडी आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. आता पावभाजी तर दुपारी खाल्ली, त्यानंतर संध्याकाळी ना मला आवळ्याची कँडी बनवायची होती. काल आवळे आणून ठेवलेले आणि ते जर एक दोन दिवस जरी राहिले ना तर ते थोडेसे काळे पडतात फ्रीजमध्ये असले तरी. मग म्हटलं चला आजच पटापट बनवते. रियांशला आवळा खूप आवडतो, तो तर एक एक आवळा तसाच कच्चा खातो. आता काही तीन ते चार दिवसांपूर्वी ना त्याला सर्दी होती, त्याने दोन ते तीन आवळे खाल्ले असतील आणि त्याची सर्दी पूर्ण तशीच गेली. डॉक्टरकडे जायची किंवा काहीच औषध घ्यायची गरज पडली नाही. तर आता मी कँडी नाही बनवणार आहे, कँडी बरेचदा बनवते, कँडीही बनवेल, पण आता मला काहीतरी वेगळं बनवायचं आहे. तर सगळ्यात आधी जे आवळे होते अर्धा किलो आणलेले ते सगळेच मी ना असे बॉईल करायला ठेवले. बॉईल म्हणजे डायरेक्ट पाण्यात टाकले नाही, असे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून ठेवलं आणि त्यावरून अशी प्लेट ठेवून त्यात आवळे ठेवले होते. पंधरा ते वीस मिनटं छान असे बॉईल केले आणि आता थंड झाल्यानंतर त्याचे वेगवेगळे काप करून घेतले, हातानेच निघतात ते. आणि अर्धा किलो आवळ्यासाठी मी इथे पाव किलो गूळ घेणार आहे आणि हा गूळ खरंच बेस्ट आहे. हा मी रिलायन्समध्ये मधून आणते आणि हा गूळ ना जेव्हाही फेस्टिवल्स असतात तेव्हाच मिळतो, काय माहिती खूप छान असतो, पण अगदी मऊ असतो आणि तोडायलाही तेवढी ताकद लागत नाही. तर मिक्सरमध्ये हे छान असं बारीक करून घेतलं, पेस्टच करून घेतली. पॅनमध्ये काहीच न घालता ते तसंच त्यात घातलं आणि आता थोडा वेळ ते शिजवून घेणार आहे, जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही, त्यामधलं सगळं पाणी आटत नाही. आणि तोपर्यंत मी जो पाव किलो गूळ होता तोही किसून घेतला. थोडं पाणी कमी झाल्यानंतर किंवा जो आवळा आहे तो छान शिजल्यानंतर मी त्यात गूळ टाकला. त्यामध्ये थोडंसं ना मीठ घालायचं, थोडंसं सेंदा मीठ असेल तर ते घालायचं, थोडा चाट मसाला घातला तरी छान वाटतं, थोडंसं तिखट आणि थोडेसे स्पायसेस घातले तरी छान वाटेल, पण मी आज स्पायसेस घातले नाही. पूर्ण शिजल्यानंतर थोडंसं त्यात लिंबू घातलं आणि बाकीचे मसाले जे मी बोलले ते तुम्ही घालू शकता. थोडंसं तूप घातलं जस्ट फॉर शाईन येण्यासाठी किंवा थोडंसं छान दिसतं ते. आणि परत ना जोपर्यंत त्याचं पूर्णपणे पाणी आटत नाही, ते घट्ट होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं. तर झालं असं की पाच मिनटासाठी फक्त मी गॅस जवळून थोडे लांब गेले आणि तेवढ्यात ते थोडं जळायला लागलं, म्हणून मला ते लवकर काढावं लागलं आणि म्हणूनच त्याचा कलरही थोडासा जास्त डार्क झाला, नाहीतर पूर्ण शिजेपर्यंत ते मी छान शिजवलं असतं. त्यानंतर एका पॅनमध्ये बटर पेपर टाकला आणि केकच्या बॅटरप्रमाणे ते सगळं असं व्यवस्थित पसरवून घेतलं आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे जोपर्यंत ते व्यवस्थित सेट होत नाही तोपर्यंत. परत रात्रीच्या म्हणजेच डिनरची वेळ झाली आणि सकाळची भाजी होतीच आणि पाव आम्हाला खायचे नव्हते, म्हणून म्हटलं चला एक एक चपातीच खाल्लं जाईल म्हणून चपाती केली आणि असा आमचा डिनरही झाला. तोपर्यंत हे जे आवळा कँडी बनवायचं आहे ते सेट झालं होतं, तरीही पूर्णपणे ते सेट झालं नाही, कारण ना त्यातलं पाणी मला पूर्ण आटवता आलं नाही, त्याचा कलर चेंज होत होता किंवा ते थोडंसं जळलं होतं म्हणून. पण तुम्ही ना मस्त असे शिजवून घ्या खूप वेळ, म्हणजे ते घट्ट झालं पाहिजे. तर असे काप केले आणि जी पावडर शुगर असते, ॲक्च्युली बुरा शुगर पाहिजे असते, पण माझ्याकडे ती नव्हती म्हणून मी पावडर शुगरमध्येच त्याला व्यवस्थित कोट करून घेतलं. टेस्टला इतके मस्त झाले होते ना, पण व्यवस्थित त्याची बाइंडिंग झाली नव्हती. मी काही असे बॉल्स बनवले आणि काही कट करून घेतले. नक्की बनवून बघा. कँडी तर आपल्याला सगळ्यांना येतेच बनवता, नसेल येत तर तीसुद्धा मी शेअर करेल, पण असे बनवून बघा, जी आपण इमलीवाली अशी गोळी खातो ना तशीच ही आवळ्याची गोळी मी बनवली. आता हे फ्रीझरमध्ये मी ठेवणार आहे आणि ज जेव्हा हे संपतील किंवा पुन्हा जेव्हा आवळे आणेल ना तेव्हा तुमच्याशी आवळा कँडी शेअर करेल. तर असा होता हा दिवस, त्यानंतर ही दुसरी सकाळ आहे. आता मंडे, रियांशला शाळेत जायचं होतं, तर सकाळी उठलं की सकाळची धावपळ चालू होते. सकाळची स्कूल असली तर ती वेगळीच धावपळ असते आणि सुट्टी असेल त्यावेळीची वेगळी धावपळ असते. तर आता टिफिनची तयारी आणि मोस्टली ना त्याला मी पराठा किंवा असं फ्रूट किंवा स्नॅक्स असं देते, पण कधीतरी मुलांच्या मनाही मनानंही ऐकावं लागतं. आज त्याला टिफिनमध्ये मॅगी हवी होती म्हणून मॅगी शिजते एका साईडनी आणि कालचे जे उरलेले पाव होते त्याचं ना त्याला गार्लिक ब्रेड कशी आपण बनवतो तसं बनवून हवं होतं. मग गार्लिक पाव याला तुम्ही म्हणू शकता. बटरमध्ये थोडंसं गार्लिक किसलं, थोडा कोथिंबीर टाकला, मीठ टाकलं आणि रेड चिली फ्लेक्स टाकले आणि असं मी त्याला छान असे पाव बनवून दिले. तर एक स्नॅक्स, दोन्हीही ॲक्च्युली स्नॅक्सच आहे, पण त्याचं काय असतं, त्यांनी जर टिफिनमध्ये भाजी चपाती नेली ना तर तो घरी येऊन जेवत नाही, म्हणून मी त्याला हेवी देतसुद्धा नाही. त्याची बॅग रेडी आहे, तो पण रेडी आहे. अश्विनचा कॉल होता, मला वाटले की मलाच सोडायला जावं लागेल, पण त्याच्यासाठी ते उठले आणि रियांशला सोडायला आता अश्विन खाली जातील आणि आता अशी दिवसाची सुरुवात होईल. सकाळी सकाळी बाल्कनीमध्ये मस्त असं ऊनही येतं आणि थोडीशी हवा किंवा गारठाही असतो, थंडीही लागते, खूप छान वाटतं या बाल्कनीमध्ये बसायला. आणि मोस्टली प्रत्येक व्हिडिओमध्ये ना माझा थोडा तरी वेळ या बाल्कनीमध्ये जातोच आणि तो प्रत्येक वेळी मी तुमच्याशी शेअरही करत असते. असो, आता बाकीची जी सकाळची तयारी असते, पाणी पिणं, गरम पाणी किंवा मग कॉफी, चहा याची तयारी. तर जो काही ओट्यावरचा सगळा पसारा होता तो आधी सगळा आवरून घेते आणि त्यानंतर गरम पाणी, चहा वगैरे घेते आणि अशी दिवसाची सुरुवात होते. थोडी एक्सरसाइजही करायची आहे. कधी एक्सरसाइज स्किप होते किंवा काही असेल, खूप जास्त कामं असेल किंवा आम्ही जर वॉकला गेलो तर त्यावेळीसुद्धा एक्सरसाइज स्किप होते. पण आज मी एक्सरसाइज स्किप करणार नाही आहे. आधी पाणी पिऊन घेते, थोडा वेळ बाल्कनीत बसते. बाल्कनीत चहा घ्यायची मजाच वेगळी असते, जी मजा मला मुंबईत कधीच मिळाली नव्हती. तेव्हाही घरामध्ये ऊन यायचं, पण बाल्कनीत ब बसून ती झाडं बघून, तो सूर्य आणि आजूबाजूचं वातावरण बघत बघत चहा घेणं ना, तोही एक वेगळा आनंद आहे. जे करतात ना हे त्यांना समजतं. बाल्कनीत झाडाभोवती बघून, झाडांना बघून, तिथे बसून ॲटलिस्ट काही घेत नसू ना तरीही तो आनंद खूप वेगळा असतो. तीन ते चार महिने झाले असतील माझ्या मैत्रिणीकडून एक छोटंसं मी स्नेक प्लांट आणलेलं आणि आत्ता कुठे त्याला एक नवीन पान आलं आहे, एक छान मातीतून एक नवीन कोंब आलेला दिसतोय. तर छान वाटतं असं बघायला. आणि आपल्या स्त्रियांची ही रोजचीच कामं असतात, रोजचेच नवीन नवीन काहीतरी आपण शिकतो, काहीतरी चॅलेंजेस असतात, तर तेच मी रोजच्या रोज तुमच्याशी शेअर करते. माझ्या डेली रुटीनमधून कधीतरी एखादा असा मुद्दा किंवा पॉईंट किंवा टिप्सही तुमच्याशी शेअर करते ज्या तुम्हाला आवडतात. सो चला मग आजच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आणखी तुम्हाला कशावर व्हिडिओ बघायला आवडेल किंवा तुम्ही मला काय सजेस्ट करू शकता हेही मला ऐकायला नक्की आवडेल. तर चला मग आता इथेच थांबूया, उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.